माढा तालुक्यातील दारफळ गावात अतिवृष्टीमुळे आलेल्या पुराच्या पाण्यात अनेक नागरिक अडकले होते. वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे परिस्थिती गंभीर होत असल्याने प्रशासनाने तातडीनं मदतीसाठी आर्मीची मागणी केली. त्यानंतर आर्मीचे हेलिकॉप्टर घटनास्थळी दाखल झाले व बचाव कार्यात सहभागी झाले. आज सकाळी झालेल्या या बचाव कार्यात आर्मीच्या जवानांनी आठ नागरिकांना एअर लिफ्टिंग करून सुरक्षित स्थळी हलवलं. हेलिकॉप्टरच्या मदतीनं नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलं आहे. मात्र गावातील अजूनही सुमारे वीस नागरिक पूर पाण्यात अडकलेले आहेत. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जवानांकडून जोरदार प्रयत्न सुरू असून त्यांना देखील सुरक्षित बाहेर काढण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. दारफळ गावातील रस्ते पूर्णपणे पाण्याखाली गेल्यामुळं स्थानिक पातळीवर बचाव कार्य करणं कठीण झालं होतं. त्यामुळे हेलिकॉप्टरमार्फत एअरलिफ्टिंग हीच एकमेव पर्याय उपलब्ध होता. सध्या संपूर्ण परिसरात सतत पावसामुळे नदी नाले धोकादायक पातळीवर आले आहेत. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पूरग्रस्त भागात अधिक जवान आणि आपत्ती व्यवस्थापन पथके तैनात करण्यात आली आहेत. दारफळ गावातील उर्वरित नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी आर्मी, एनडीआरएफ आणि स्थानिक प्रशासन एकत्रितपणे प्रयत्न करत आहेत. या बचाव कार्याचा थरार पाहण्यासाठी शेकडो ग्रामस्थ जमा झाले होते. नागरिकांनी आर्मीच्या जवानांचे व प्रशासनाचे आभार मानलेत.